मोकळ्या हवेमध्ये वॉकिंग करायला कोणाला नाही आवडत? मस्तपैकी रूमवर येऊन चहा आणि ब्रेकफास्ट घेतला. मस्त भाजीपुरीचा बेत होता. छान असा ब्रेकफास्ट करून आम्ही मुन्नारवरून ॲलेपीसाठी निघालेलो आहोत. आता ॲलेपीला जाऊन आम्ही काय बरं पहिल्यांदा बघणार ते दाखवणारच आहे. तोपर्यंत आपण मस्तपैकी ॲलेपीला निघालेलो आहोत. तर आता आम्ही पोचलो आहोत चाॅकलेट फॅक्टरीमध्ये. तर इथे ही चाॅकलेट फॅक्टरी आहे, जिथे आपण चाॅकलेट कशा पद्धतीने तयार होतात आणि कितीतरी व्हरायटीचे चाॅकलेट आपल्याला इथे अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर चाॅकलेट आहेत. डार्क चॉकलेटपासून मिल्क चॉकलेटपर्यंत सर्व व्हरायटी तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. ओरिजिनल कोको पावडरसुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहे. या कंटेनरमधून तुम्हाला सर्व चॉकलेट्स पॅकिंग वगैरे व्यवस्थित करून दिली जाते. तुम्ही ह्या चाॅकलेट फॅक्टरीला नक्की भेट द्या. कोको फ्रूट आहे आणि त्यातून बिया निघतात आणि त्याच्यावरचं कवर काढल्यानंतर आतलं जे मटेरियल असतं त्याच्यापासून कोको पावडर आणि कोको बटर तयार करण्यात येतो. 50% कोको बटर तयार होतो आणि 50% कोको पावडर तयार करण्यात येते. कोको बटरपासून व्हाईट चॉकलेट तयार होतं आणि कोको पावडरपासून डार्क चॉकलेट, नॉर्मल चॉकलेट, वेगवेगळे चॉकलेटचे प्रकार तयार होतात. वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या व्हरायटीचे चॉकलेट आपल्याला ह्या चाॅकलेट फॅक्टरीमध्ये बघण्यास मिळणार आहे. चला, चाॅकलेट कशा पद्धतीने तयार होतं ते आपण बघूया. ह्या आहेत चाॅकलेट तयार करण्याच्या मशीन. मोठमोठ्या मशीनी आहेत, काचेच्या आतमध्ये आहेत ह्या. आतमध्ये जाणं अलाउड नाही आहे, म्हणून मी बाहेरूनच शूटिंग केलेलं आहे. खूप सारे चॉकलेट तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. तुम्ही ह्या फॅक्टरीला नक्कीच भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल.